best पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलेला आहे आणि ठाकरे बंधूंच्या पॅनलचा best पतपेढी निवडणुकीमध्ये मोठा पराभव झालाय. ठाकरे बंधूंच्या पॅनलला एकही जागा यावेळी जिंकता आलेली नाहीये. 9 वर्ष ठाकरेंच्या पॅनलची सत्ता होती. ठाकरेंच्या शिवसेनेने best पतपेढीमधील सत्ता आता गमावलेली आहे. शशांक राव यांचं पॅनल 14 जागा जिंकून पहिल्या क्रमांकावर आलाय. प्रसाद लाड यांच्या पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाल्याची माहिती.
मी हा कामगारांचा विजय हा मानतो, कारण की best वर्कर्स युनियन 1946 पासूनची युनियन आहे आणि ही नेहमी कामगारांकरिता लढत आली, झगडत आली. आमचे आधीचे नेते नारायण फेनानीजी, जॉर्ज फर्नांडिस, शरदराव हे सर्व कामगारांसाठी लढले, झटले. ही युनियन कामगारांसाठी लढते आणि आज परत एकदा कामगारांनी आम्ही केलेलं काम याची पोचपावती दिली आहे आणि खऱ्या अर्थाने बीएसटी मध्ये आज पहाट झालेली आहे.
तर या निवडणुकीमध्ये बरेच चुरस पाहायला मिळाली आणि बरेच दावे सुद्धा केले गेलेले होते. मात्र या निवडणुकीमध्ये best पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलाय. ठाकरे बंधूंच्या पॅनलचा best पतपेढी निवडणुकीमध्ये मोठा पराभव झालेला आहे. गेली 9 वर्ष ठाकरे बंधूंचा पॅनल या निवडणुकीमध्ये होता. या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पंकज जळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहिलं बरीच चुरस पाहायला मिळाली. ठाकरेंच्या शिवसेनेने आणि भाजपने ही निवडणूक बरीच प्रतिष्ठेची केली होती, मात्र या दोघांनाही मोठा दणका बसलेला आहे आणि शशांक राव यांचा पॅनल 14 जागांवर जिंकून आलाय. कसा उत्साह आहे शशांक राव यांच्या पॅनलमध्ये?
निश्चित शशांक राव यांच्या पॅनलमध्ये उत्साह निश्चितच असणार आहे, कारण भारतीय जनता पक्ष म्हणजे प्रसाद लाड यांचं पॅनल आणि uddhavthackeray rajthackeray यांनी एकत्र येऊन तयार केलेलं पॅनल याच्यामध्ये डार्क हॉर्स जे ठरले ते म्हणजे शशांक राव. शशांक राव यांच्या पॅनलनं 14 जागा मिळवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जागा मिळवणारं ते पॅनल ठरलेलं आहे. uddhavthackeray rajthackeray या निवडणुकीसाठी एकत्र आले, दोघांनी मिळून 21 जागा लढवण्याचा निर्णय घेतला. 19 जागांवरती उद्धव ठाकरेंचे उमेदवार आणि 2 जागांवरती राज ठाकरे यांचे उमेदवार होते. मात्र या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची जी गेली अनेक वर्ष best पतपेढीवरती त्यांची सत्ता होती, सुहास सामंत best चे त्यांचे नेते आहेत, यांच्या माध्यमातून जी सत्ता होती त्याला पूर्णपणे सुरुंग लावलं असं म्हणावं लागेल. खरं तर ही निवडणूक चर्चेत आली प्रसाद लाड यांच्या पॅनलमध्ये, त्याच्यानंतर पुढे या निवडणुकीची चर्चा भरपूर वाढली, कारण त्याच्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले. विभाजनानंतर पहिल्यांदा ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे या निवडणुकीला मुंबई महानगरपालिकेची लिटमस टेस्ट म्हणून बघितलं जात होतं. मात्र best कर्मचाऱ्यांनी या दोन्ही ठाकरे बंधूंकडे पाठ फिरवली असं म्हणावं लागेल. आणि दुसऱ्या बाजूला प्रसाद लाड यांच्या पॅनलला सुद्धा जितक्या अपेक्षित जागांची किंवा जागा मिळण्याची अपेक्षा होती तितक्या जागा मिळाल्या नाहीत.
हो.
एक हाती सत्ता स्थापन करू अशी प्रसाद लाड यांच्या पॅनलची जी आहे ती तयारी होती, मात्र त्यांना सुद्धा सुरुंग बसला. आणि या सगळ्यामध्ये जो डार्क हॉर्स ठरले ते म्हणजे शशांक राव. शशांक राव यांच्याकडं फार गांभीर्यानं बघितलं गेलं नाही का?
हो, नाही बरोबर आहे.
तर हो, या निवडणूक.
शिवसेना असू दे ठाकरेंची किंवा प्रसाद लाड यांचा भाजप असू दे, दोन्ही गटांकडून आपलाच विजय होणार असा दावा सुद्धा केला जात होता. समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणामध्ये हा दावा झाला, पण शशांक राव यांचं पॅनल सत्तेवर आलेलं आहे. पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.